मंडळी, सध्या छावा चित्रपटासोबत थिएटरमध्ये दोन गोष्टी सगळ्यात जास्त पाहायला मिळत आहेत. त्यातली एक म्हणजे प्रेक्षकांचं रडणं आणि दुसरी म्हणजे चित्रपट संपल्यावर गारद देणं. शिवरायांचा इतिहास, मराठ्यांचा इतिहास हा आपल्या मराठी लोकांच्या अगदी जिव्हाळ्याचा विषय. त्यामुळे काही लोक इमोशनच्या प्रवाहात वाहून जातातच. त्यामुळे अनेक प्रेक्षक छावाच्या क्लायमॅक्सला रडत होते. आता रडणं स्वाभाविक आहेच, कारण शंभूराजांचं बलिदान कोणाच्याही डोळ्यात पाणी आणू शकतं. पण त्या रडण्याचा व्हिडिओ करणं आणि तो सोशल मीडियावर पोस्ट करणं कितपत योग्य आहे? त्यातच काही अतिउत्साही लोक थिएटरमध्येच गारद देत सुटलेत. चित्रपट संपला की अनेक जण शिवरायांची घोषणा देत असल्याचा व्हिडिओ व्हायरल होतोय. पण ही गारद नेमकी आहे तरी काय, ती कुठे आणि केव्हा दिली जाते, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. तर ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी शालिवाहन शके पंधराशे शहाण्णव इंग्रजी दिनांक सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. यावेळी महाराजांची स्वारी हत्तीवरून दरबाराकडे आली. नगरखान्याजवळ पोहोचताच द्वारपालांनी एकमेकांना इशारा दिला. यानंतर गारदी किंवा चोपदार पुढे आले आणि त्यांनी महाराजांची गारद दिली. एकंदरीत तुम्हाला कळलंच असेल की महाराज दरबारात प्रवेश करत असताना जी घोषणा किंवा ललकारी दिली जात होती तिला मराठीत गारद असं म्हटलं जातं. संस्कृतमध्ये याला बिरुद किंवा बिरुदावली असं म्हणतात, तर उर्दू भाषेत त्याला अलकाब असं म्हणतात. प्राचीन काळापासून राजा जेव्हा आपल्या सिंहासनावर आसनस्थ व्हायला येतात तेव्हा ही गारद दिली जाते. सहसा ही गारद शिवजयंती किंवा शिवरायांशी संबंधित एखाद्या कार्यक्रमात, व्याख्यानात सुद्धा दिली जाते. त्यावेळी शिवरायांची मूर्ती किंवा प्रतिमा समोर असते, त्या प्रतिमेला नमन करून ही गारद देण्यात येते. त्यामुळे शिवरायांची गारद आपण ठराविक ठिकाणीच देऊ शकतो. पण सध्या भावनेच्या भरात ही गारद कशीही आणि कुठेही देण्याचे प्रकार वाढलेत. थिएटर, मॉल्स, लग्न, इतर कार्यक्रम अशा ठिकाणी सर्रास गारद दिली जाते. त्यात गारद देताना पायताण काढावी लागते. आजही शिवरायांच्या आणि शंभूराजांच्या राज्याभिषेकाला महाराजांची पालखी सिंहासनाकडे येताच पायताण काढण्याची सूचना दिली जाते. यानंतरच ही गारद सुरू होते. मुळात प्रत्येकाला शिवरायांबद्दल आदर आहेच, पण त्यांचा अनादर होईल अशी घटना आपल्याकडून कोणत्याही ठिकाणी गारद देताना घडते. आता आपण या गारदेमध्ये शिवरायांचा गौरव करणाऱ्या कोणकोणत्या गोष्टी आहेत त्या जाणून घेऊया. याची सुरुवात गडपतीपासून होते. गडपती म्हणजेच दख्खनेतल्या गडकोटांचे अधिपती. यानंतर गज अश्वपती, याचा अर्थ ज्यांच्याकडे स्वतःच्या मालकीचे हत्ती आणि घोड्यांचं दल आहे असे महाराज. भूपती प्रजापती म्हणजेच स्वराज्यातील भूमीचे आणि प्रजेचे रक्षण करते.
सुवर्णरत्न श्रीपती म्हणजेच राज्याच्या खजिन्यातील वेगवेगळे हिरे, माणिक, मोती आणि सोने यावर ज्यांची मालकी आहे असे महाराज. अष्टावधान जागृत म्हणजेच आठही प्रहर जागृत राहून राज्याच्या आठही दिशांवर लक्ष असणारे महाराज. अष्टप्रधान वेष्टित म्हणजे ज्यांच्याकडे आठ शास्त्रांमध्ये निपुण असलेले आठ प्रधान आहेत आणि राज्यकारभारात जे त्यांचा सल्ला घेतात असे महाराज. न्यायालंकार मंडित म्हणजेच न्याय कठोर राहून सत्याच्या आणि न्यायाच्या बाजूने निकाल देणारे महाराज. शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत म्हणजेच सर्व प्रकारच्या शस्त्रविद्या आणि शास्त्रांमध्ये पारंगत असलेले महाराज. राजनीती धुरंधर म्हणजेच राजकारणामध्ये तरबेज असलेले महाराज. प्रौढ प्रताप पुरंदर म्हणजेच मोठा पराक्रम गाजवून सर्वत्र आपल्या शौर्याचा ठसा उमटवणारे महाराज. क्षत्रिय कुलावतंस म्हणजेच क्षत्रिय कुळात जन्म घेऊन मोठा पराक्रम गाजवलेले महाराज. सिंहासनाधीश्वर म्हणजेच बत्तीस मण सुवर्ण सिंहासनावर विराजमान असणारे महाराज. Maharajadhiraj म्हणजेच विद्यमान साऱ्या राजांनी ज्यांच्या अधिपत्याखाली राहण्याचं स्वीकारलंय असे महाराज. राजा शिवछत्रपती म्हणजेच प्रजेने छत्र धरून ज्यांना आपला अधिपती म्हणून स्वीकारलंय असे छत्रपती शिवाजी महाराज. आपण सर्वच शिवरायांचा आदर करतो, पण त्यांचा अनादर न व्हावा यासाठी ही गारद कुठे द्यावी याचं भान आपल्या सर्वच शिवप्रेमींना असावं इतकंच. बाकी शिवजयंतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. अशाच ऐतिहासिक गोष्टींबद्दल जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.